नमस्कार, स्वागत आहे तुमचं Amruta's home kitchenमध्ये. आज मी तुमच्यासोबत झटपट तयार होणारा मऊ लुसलुशीत जाळीदार असा ढोकळा मिक्सरच्या भांड्यामध्ये कसा बनवायचा याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी घरातील कोणत्या एका वाटीच्या प्रमाणाने इथे तुम्ही सर्व प्रमाण घेऊ. त्यासाठी 2 वाट्या भरून इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा लिंबू सत्व, अर्धा चमचा चवीनुसार मीठ, 2 चमचे भरून साखर आणि चवीनुसार 3 हिरव्या मिरच्या. ढोकळा खाताना घशात अडकू नये म्हणून 1 चमचा तेल, चिमूटभर हळद आणि त्याच वाटीच्या प्रमाणाने इथे मी 2 वाट्या भरून पाणी ओतून घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. अशा पद्धतीचं बॅटर ढोकळ्यासाठी अगदी परफेक्ट असंच आहे. त्यानंतर इथे मी एक इनो याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा याला हाताने आधी मिक्स करून आणि नंतर मिक्सरला फिरवून मी एका टीनला तेल लावून घेतलेलं आहे आणि खूप फास्ट अशा प्रोसेसमध्ये इथे मी सर्व ओतून घेतलेलं आहे. ढोकळा तयार करण्यासाठी आपल्याला इथे पाणी अगदी खळखळून असं उकळून घ्यायचं आहे, मगच आपण तो टीन त्याच्यामध्ये ठेवून घेणार आहोत. 25 ते 30 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता की चाकू अगदी क्लीन निघलेला आहे. टीन पूर्णपणे थंड झाल्यानंतर ढोकळा प्लेटमध्ये काढून मी कट करून घेतलेला आहे. ढोकळ्यावरती टाकण्यासाठी तडका आपण इथं तयार करून घेऊयात. त्यासाठी तडका पॅनमध्ये 2 चमचे भरून तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर एक मोठा चमचा भरून मोहरी टाकून घेतली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर काही कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं पाणी टाकून मी त्याला चांगलं उकळून घेतले. पाणी उकळल्यानंतर 1 चमचा भरून मी इथे साखर आणि चवीनुसार 3 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात. याला 3 ते 4 मिनिटात चांगलं उकळून घेतले. तयार केलेला तडका ढोकळ्यामध्ये चांगला मुरल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की ढोकळ्याला खूप छान अशी जाळी इथे पडलेली आहे. हा ढोकळा खाताना अजिबातच घशामध्ये अडकत नाही आणि खाताना आतमधून अगदी कच्चाही लागत नाही. याचा स्पंज तुम्ही इथे बघू शकता. अशाच पद्धतीने खूप पसारा न करता तुम्ही झटपट तयार होणारा ढोकळा नक्कीच ट्राय करून बघा.